हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा या नवीनशा व्हिडिओमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते. तर बघा, एका साडीवरचा ब्लाऊज शिवलेला आहे मी, तोच तुमच्याबरोबर शेअर करणार आहे बघा. तर पैठणी साडीवरचा ब्लाऊज आहे आणि सिम्पलमध्ये ठेवायला सांगितलेलं आहे त्यांनी, त्याच्यामुळे सिम्पलमध्येच हा ब्लाऊज आहे बघा. पूर्णतः प्रिन्स कट आहे आणि हा ब्लाऊज प्रिन्स कट आहे. पाठीमागून बघा, गोलगळा सिम्पलवाला होता आणि याला आपण नॉड लावलेले आहे याच कपड्याची आणि लटकन बनवलेले आहेत. एल्बोपर्यंत स्लीव्ज आहे, बघू शकता. 9.75 इंच काहीतरी स्लीव्ज आहे ही. एल्बोपर्यंत स्लीव्ज आहे आणि पुढून पण गोलगळा आणि प्रिन्सेस कट आहे. तर ह्याची चेस्ट आहे बघा 42, हा 42 चेस्ट असेल शक्यतो आणि 34 काहीतरी कंबर असेल. तर हा खूप फुल बस्टचा ब्लाऊज, मोठा ब्लाऊज आहे हा आणि याला अस्तर पण 1 मीटर लागलेला आहे बघा. आणि हा ब्लाऊज खूप मोठा आहे, शिवायला खूप वेळ लागला. आणि प्रिन्सेस कटचा फुल बस्टाचा ब्लाऊज पीस हा एकदम व्यवस्थित बसतो बघा. तुम्ही प्रिन्सेस कटमध्ये शिवून पहा, कटोरीपेक्षा प्रिन्सेस कट शिवून पहा, खूप छान बसते ज्यांची फुल बस्ट जास्त आहे त्यांना. तर त्याच्यामुळे आपण त्याला तसा लुक दिलेला आहे. तर कसा झाला हा ब्लाऊज बघा बरं. प्रिन्सेस कटमध्ये आपण हे नॉड वगैरे लावून हे लटकन पण बनवलेले आहेत बघा, एकात एक दोन असे छान वाटते ते ट्रेंडिंगला असल्याने. तर हा ब्लाऊज कसा झाला ते पण मला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया असे छानशी व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.